जय महाराष्ट्र. Good morning Karad. Yashwant विकास कराड विकास एकता मॅरेथॉन माननीय श्री राजेंद्रसिंह यादव बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा कराडमध्ये आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेला चे आयोजक संयोजक सन्माननीय नरेंद्र लिबे सर या ठिकाणी आहेत. आपण अ, त्यांच्याकडून ही स्पर्धा कशा स्वरूपात होणार आहे?
ही स- स्पर्धा ही अ, तीन वयोगटात होणार आहे. एक म्हणजे पंधरा वर्ष वयोगट, एक म्हणजे अठरा वर्ष वयोगट आतील आणि तिसरी म्हणजे खुला गट स्पर्धा राहील. पंधरा वर्षातील गटांना साधारण दोन किलोमीटर अंतर राहील आणि बाकीच्या दोन गटांना पाच किलोमीटरचं अंतर राहील. आणि पूर्ण हे का- पाच किलोमीटरचं जे अंतर आहे हे कराडमध्ये पूर्णपणे एक अ, नवीन खेळाडू तयार होण्याच्या दृष्टिकोनातून एक पूर्ण कराड सिटीला आपण राऊंड घेतलेला आहे, जेणेकरून जे स्पर्धक बघतील किंवा इतर कराड सिटीतले ज्यांना स्पर्धकांनी भाग घेतला आहे त्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन मिळेल या हेतून ही स्पर्धा घेतली.
या स्पर्धेसाठी आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि या स्पर्धेसाठी किती खेळाडू आलेले आहेत किंवा सातारा जिल्ह्यातून अ, या पश्चिम महाराष्ट्रातून किती खेळाडूंचा सहभाग?
साधारण आतापर्यंत आमच्या म्हणजे माहितीनुसार साधारण एक पाचशे खेळाडूंच्या आसपास अ, नोंद झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सातारा जिल्हाच नाही तर कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा आणि पाक इकडं म्हणजे खाली अ, पुणे जिल्ह्याच्या जवळपास असलेल्या अ, पण सगळे नामवंत आणि धावपटू, नामवंत आणि म- महत्त्वाचे अ, चांगले मॅरेथॉनपटू हे आलेले आहेत इथं. मग मुलं असू दे किंवा मुली असू दे, दोन्ही अ, आलेले आहेत.
खरं. आजच्या या स्पर्धेसाठी खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. आपल्या समवेत शारीरिक शिक्षक संघटनेचे सन्माननीय महेंद्र भोसले सर उपस्थित आहेत. सर, मॅरेथॉन स्पर्धा आणि ज्या ठिकाणी स्पर्धा त्या ठिकाणी तुम्ही असता, तर या स्पर्धेविषयी थोडंसं सांगा.
कराड नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय राजेंद्रसिंह यादव बाबा, त्याचबरोबर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आदरणीय विजयसिंह यादव या बंधूंच्या प्रेरणेतून दरवर्षी या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा होत असते. एकोणीस सप्टेंबर हा आदरणीय राजेंद्रसिंह यादव बाबा यांचा वाढदिवस असतो. त्यानिमित्त कराडातल्या नवोदित खेळाडूंना चांगली संधी मिळावी, त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून या ठिकाणी दरवर्षी नरेंद्र लिबे मित्र परिवारच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन केलं जातं. ही स्पर्धा हजारोंच्या संख्येने या स्पर्धेमध्ये स्पर्धक धावत असतात. खरं तर सातारा जिल्ह्यातल्या खेळाडूंसाठी ही स्पर्धा मर्यादित असताना सुद्धा या स्पर्धेच्या पारदर्शकता इतकी चांगली आहे की केवळ सातारा जिल्ह्यातीलच नव्हे तर सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे जिल्ह्यातील नामवंत धावपटू या स्पर्धेमध्ये धावत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं समाधान म्हणजे या स्पर्धेमध्ये प्राची देवकरसारखी आंतरराष्ट्रीय धावपटूसुद्धा प्रतिनिधित्व करते. ती स्पर्धकसुद्धा या ठिकाणी अशा स्पर्धेमध्ये धावून या ठिकाणी चमकलेली आहे आणि ती स्पर्धा आज आशिया स्पर्धेमधली विजेते खेळाडू ठरलेले आहे. असे नामवंत खेळाडू या स्पर्धेमध्ये धावलेले आहेत आणि आजही चांगले राष्ट्रीय स्पर्धेतले विजेते स्पर्धक या ठिकाणी धावत आहेत. ही स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी नरेंद्र लिबे मित्र परिवार, राजेंद्रसिंह यादव बाबा मित्र परिवार सतत काम करतोच आहे. परंतु आपल्या कराड शहरातील नामवंत कोचेस म्हणजे उदाहरणार्थ दिलीप चिंचकर सारखे असतील, अतुल पाटील सारखे असतील, आनंदराव जानवडे आहेत, त्याचबरोबर सर्व माझे मित्र उमेश नलवडे सर, राजेंद्र अमदार सर, त्याचबरोबर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कोच सचिन चव्हाण सर, असे नामवंत दिग्गज लोक ही स्पर्धा दर्जेदारपणे पार पाडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. कुठल्याही खेळावरती अन्याय होणार नाही याची शंभर टक्के दक्षता नरेंद्र लिबे मित्र परिवार घेत आहेत. त्याचबरोबर यशवंत एकता विकास मॅरेथॉन समिती घेत आहे. दुसरी आनंदाची बाब आहे, खेळाडूंसाठी धावत असताना लागणाऱ्या सर्व यंत्रणेची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खेळाडूंसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर वैद्यकीय पथकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारे खेळाडूची गैरसोय होणार नाही याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर वाहतूक शाखेची व्यवस्था आपण म्हणजे वाहतूक शाखेचे सगळे कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत. खेळाडूंवरती कुठल्याही प्रकारे धावत असताना अडथळा होणार नाही, अन्याय होणार नाही याची आपण दक्षता घेत आहोत. राजेंद्र सिंह यादव बाबा मॅरेथॉन स्पर्धेमधनं धावलेला खेळाडू हा एक दिवस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये धावावा एवढी एक प्रामाणिक इच्छा आहे. या हेतून या ठिकाणी यशवंत विकास मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण सगळे खेळाडू, पालक, क्रीडाप्रेमी, संघटक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्वांना विशेष धन्यवाद देतो आणि आजच्या स्पर्धेमध्ये सहभागी खेळाडूंना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व आयोजकांच्याकडून आजच्या या खेळाडूंसाठी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या गेलेल्या आहेत आणि खेळाडूंची संख्या बघू शकतो, पाच ते दहाच मिनिटात आज या ठिकाणी मॅरेथॉनला सुरुवात होणार आहे. सर इकडे बघा, सर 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 सर्व खेळाडूंना शुभेच्छा. हा व्हिडिओ व्हिडिओ आपण क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनेलवरती पाहतोय.